आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. तुम्हाला माहीतच आहे, आदिवासी भागामध्ये एक शिक्षकी शाळेमध्ये सर्व्हिस करून आलो. एक शिक्षकी म्हणजे एकटाच होतो, परंतु तिथलं आर्थिकदृष्ट्या मागासलेपणा बघून आणि त्या विस लोकांची परिस्थिती बघून, त्यांचा देवावरील विश्वास बघून आणि मुलं ही देवाची देणगी समजून कुटुंब नियोजनाला विरोध करणारी ही लोकं, त्यामुळं त्यांच्यामध्ये शिक्षणाची आस्था नव्हती. जंगलातील पशु पक्ष्यांची, प्राण्यांची शिकार करणे, उदरनिर्वाह करणे, गाव जंगल सोडून कुठं बाहेर न गेलेली ही लोकं, त्यामुळं तिथं काय माझ्या बुद्धीचा एवढा विकास झाला नाही. ठीक आहे, तिथून पुन्हा मी खानापूर तालुक्यात आलो, मोठ्या शाळेमध्ये आलो. स सात आठ दहा लोकांचा स्टाफ होता. सगळी चांगलं म्हणतील ह्या उद्देशानं मी कधी कोणाकडे पाहिलं नाही. मी माझं कामकाज करत राहिलो. तिथं देखील काय मला हिरं माणकं लुकलुकते तारे मला दिसले. त्यांची वारंवार तुम्हाला नावं सांगितलेली आहेतच. त्यानंतर मी इटकरे शाळेमध्ये आलो. बदलीची ट्रॅजेडी कालच व्हिडिओ पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये इटकरे शाळेतील सर्व शिक्षकांचा परिचय झाला. तो कालावधी माझा थोडाच असल्यामुळं मला तिथं काय जास्त अनुभव वगैरे असा काय घेता आला नाही. ठीक आहे, आता मी सदन भागातील कारंदवाडी या केंद्र शाळेमध्ये, जुनी केंद्रशाळा होती, आत्ताची नव्हे, जुनी केंद्रशाळा होती आणि त्या ठिकाणी एकच पद असायचं, ते केंद्र मुख्याध्यापकांचं. तर ह्या शाळेमध्ये हजर झाल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला. इंग्रजी विषयासाठी शिक्षक आला. ठीक आहे, मलाही माझा गोतावळा बघून, मला शिक्षकवृंद बघून खूप बरं वाटलं आणि मी जोमानं कामाला लागलो. जाता जाता ज्यांचे उपकार माझ्यावर आहेत अशा शिक्षकांचे मला नामोल्लेख करणे आणि त्यांचे काही गुण आहेत ते तुम्हाला सांगणं हे माझं कर्तव्य, आद्य कर्तव्य समजतो. तर त्यावेळचे एकोणीसशे चौऱ्याण्णवचे केंद्र मुख्याध्यापक भगवान शिंदे इस्लामपूरचे. आता आजकालच्या मालिकेमध्ये एखादी नटी वगैरे म्हणते की खडूस आहे, तसं आम्ही काही विनोदानं म्हणतोय, एक नंबरचा माणूस होता, लक्षात ठेवा, हुशार, समजूतदार आणि अभ्यासू आणि त्या हँडरायटिंग देखते रहना, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणारा हा माणूस, पण स्वतःच्या साहित्याला कधी हात लावून देणार नाही.
तर त्यांच्याकडे कला होती. त्या कलेच्या ह्याच्यावर ते कुठल्याही शिक्षकाला ऑफिसचे तक्ते वगैरे किंवा काही असे बोर्ड वगैरे करायला लावत नव्हत नसत. तुम्ही तुमचं काम करा अशा पद्धतीनं ते शिक्षकांना हे करत आणि मोकळ्या वेळामध्ये ते काय असेल ते ऑफिशियल काम, रंग रंगोटी, फायलिंग बिलिंग, लेबल बिबल लावण्यास करत असत. माणूस एक नंबर, समजूतदारपणा वगैरे, पण खडूस होता. असू दे, अहो खडूस माणसाशी देखील आपल्याला दम हे झालं पाहिजे, जुळवून घेता आलं पाहिजे. तर एकदा ते तक्ते करत बसले होते आणि मी सहज जवळ गेलो, बघितलं, मला नाविन्य वाटलं, अरे हे मोठं गोरू टाईप पेन आहेत वाटतं, म्हणून मी हात आहे हात लावाय नाही. मनातल्या मनात मला थोडा राग आला, का हा माणूस साधं पेनाला हात लावून देत नाही का? तर त्या पेनाचं टोकाचं वळण बदलल ह्या उद्देशानं ते आपल्या साहित्याला हात लावून देत नव्हते. ठीक आहे, त्यांचंही बरोबर आहे. तर हे केंद्र मुख्याध्यापक वेळेत येणे वेळेत जाणे वगैरे ह्या त्यांच्या बाबी रोजच्या होत्या, निरीक्षण त्यांच्यावर होतं, कामकाज अगदी चांगल्या प्रकारे करत होते, हुशार होते. आणि ह्यांनी वाळवे तालुक्यामध्ये जी जी काही स्मार्ट पी टीची ट्रेनिंग झाली, हे ट्रेनिंग त्यांनी गाजवलेली आहे. ते शे पाचशे लोकांना, ट्रेनिंगच्या लोकांना शब्दकोडी सांगायचे, काहीतरी गणित सांगायचे आणि हे कुणाला सुटायचे नाही. त्यामुळं हे केंद्रप्रमुख आले, शिंदे केंद्रप्रमुख बदलून गेले होते, ते आले की लोक सगळी चिडीचूप आणि विचारायला लागणार, काय सांगतोय आणि याचं उत्तर काय. ठीक आहे, अशा ह्या हुशार माणसाला, चाणाक्ष माणसाला, व्यक्तीला आपण शतशः प्रणाम करू. ते मला गेल्या दोन आठवड्यापूर्वी आष्ट्यामध्ये भेटलेल्या भेटले होते, विचारपूस झाली, त्यांची तब्येत चांगली आहे. त्यानंतरचे दुसरे शिक्षक आहेत बाजीराव तांबेकर. हा माणूस शांत स्वभावाचा, कोणाचे एक नाही दोन नाही, पुढं बघून जाणे, काम करणे आणि थोडीफार राजकारणाची आवड असल्यामुळं त्यांचा गावामध्ये वटक होता, त्यांच्या गल्लीमध्ये वटक होता, वट होता. तर ह्यांनी मला वारंवार मदत केलेली आहे, त्यांच्या मुख्याध्यापक काळामध्ये त्यांचं निरीक्षण केलेलं आहे. सडेतोड उत्तरं देणारा, न घाबरणारा हा एकमेव माणूस मी पाहिलेला आहे आणि विचारवंत, सगळ्यांना धीर देणे. ह्यांची स्टोरी मी नंतर सांगेनच, पण दोन हजारच्या माझ्या गोतावळ्याच्या रणसंग्रामामध्ये ह्या शिक्षकानं मला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळंच हे माझं वैभव मी उभारू शकलो. त्यानंतरचे माझे शिक्षक आहेत भोपाल यादव. हे देखील माणूस चांगला, शांत स्वभावाचा, हुशार वगैरे, पण कोणाच्या अंदात मध्यात नसणारा माणूस, काम एके काम आणि घर एके घर अशा स्वरूपाचा माणूस होता. आणि ह्या माणसानं देखील मला वारंवार सूचना केल्या, जाधवराव असं नाही असं, असं नाही असं. ठीक आहे, ते सूचना करत होते त्याप्रमाणे मी माझं आचरण करत होतो.
त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत. तर दोन हजार एकच्या माझ्या गोतावळ्याच्या रणसंग्रामामध्ये ह्यांनी देखील चांगलं कामकाज केलेलं आहे, मला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्यामुळेच हे माझं वैभव उभा राहिलेलं आहे. तर अशा या ऋणी माणसांचं, उपकारी माणसांचं मी धन्यवाद देतो. त्यानंतर शिक्षक स्टाफ म्हटलं की काही ना काहीतरी एकमेकाच्या घरातली काहीतरी बोलचाल वगैरे असा विषय असायचा. मला वाटायचं माझ्या देखील घरामध्ये बहुतेक सगळं चांगलं आहे आणि त्यांचा विषय जास्त कशावर असायचा, तर भावकी. पण हे भावकीचा अनुभव मला नंतर आला, तो काय आत्ता सांगत नाही तुम्हाला. मी म्हणा हे असं कसं काय होतंय? तर मला एक जण म्हणला, अहो तुम्ही तुमची मूठ आवळा, म्हणजे तुमची जागा तुम्हाला भावकी दाखवून देते या. आणि त्याप्रमाणेच माझी ओढाताण झाल्यामुळं मी थोडी मूठ आवळायला सुरुवात केली आणि मग चांगले चांगलं म्हणणारे हे वाईट वाईट म्हणू लागले. मी काय त्याचा विचार केला नाही, मी माझ्या हत्तीच्या चालीनं पुढं पुढं जात होतो. भंडारे गुरुजी हे आमचे सभ्य माणूस, लेडीज स्टाफ बोलायचं कामच नाही, एक नंबर, एक से बडकर एक, ईर्ष्येनं कामं करणार, वर्ग सोडून बाहेर नाही. निकालाच्या बाबतीत सगळेजण अग्रेसर असणार, सगळ्याच बाबतीत अग्रेसर होते, चांगल्या प्रकारचं सहकार्य होतं. विषयासाठी भांडणं असायची, स्कॉलरशिपच्या तासासाठी भांडणं असायची. आणि या नऊ वर्षामध्ये मी माझ्या शिक्षक स्टाफकडून खूप काही मिळवलेलं आहे, निरीक्षण केलेलं आहे, ज्ञान घेतलेलं आहे आणि त्यांच्यापासून शिकलेलो आहोत. एक प्रकारची माझ्या आयुष्याची शिदोरी त्यांच्याजवळून घेतलेली आहे आणि अशा शिक्षक स्टाफला मी विसरणार नाही. जात गेल्या याच्यामध्ये माझं एक नाव विसरलो, आमच्या डॉक्टरबाईंची डॉक्टरांची मन आई कापशे मॅडम, भोई मॅडम, ह्या मॅडम देखील कामाला चांगल्या होत्या. त्यांचं नाव विसरून गेलो होतं, त्याबद्दल मी जरा क्षमा मागतो. पण ह्या देखील जवळजवळ दहा बारा लेडीज ह्या एकजुटीनं कामकाज करत होत्या, त्यामुळं शाळेत गावाची कुठलीही तक्रार त्या बाबतीत नव्हती. आणि या सगळ्यांच्या कार्यातून काही लुकलुकणारे तारे ह्या शाळेतून बाहेर पडलेले आहेत. जणू काय कारंदवाडी म्हणजे रत्नांची खानच. खान म्हणण्याचा अर्थ असा की त्या ठिकाणी हा सदन भाग असल्यामुळं मजुरा संख्या जास्त होती आणि त्यामुळं ह्या मजुरांच्या मुलांना, दुसऱ्याही मुलांना शिक्षणाविषयी आस्था होती. मादळमुठी भागामध्ये सोना चांदीचा व्यापार, पाऊसबाळ कमी असल्यामुळं मुलं जास्त शिकत नव्हती, ती बाहेर जात होती. जे काही शिकले त्यांचं कल्याण झालेलं आहे. आदिवासी भागामध्ये शिक्षणाची गोडीच नसल्यामुळं ते काही जास्त शिकत नव्हते. अशा प्रकारे हा तिसरा टप्पा सदन भागातील मी आपणास सांगितलेला आहे. लुकलुकणाऱ्या ताऱ्यांची माहिती उद्याच्याला तुम्हाला सांगितली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.